सर्व लोक ऐकून ऐकून त्रासलेले असतील. कार्यक्रम किमान 12 वाजतापासून चालू आहे. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हृदय संत तुकाराम महाराज, संत चोखोबा, संत कबीर, अहिल्याबाई होळकर, मा रमाई, मा जिजाई, सावित्रीबाई फुले, मा फातिमा, बिरसा मुंडा, पेरियार रामास्वामी आणि या देशाला, या राष्ट्राला ज्यांनी ज्यांनी मोलाचं योगदान आणि विचार देऊन गेले, या देशासाठी, या राष्ट्रासाठी, समाजासाठी, समता घडवण्यासाठी सर्वांनी विचार या सर्व मानवजातीसाठी पेरले, त्या सर्वांना माझे विनम्र अभिवादन. मंचकावर आताच 2 मिनिटं अगोदर या गावच्या प्रथम नागरिक सरपंचबाई ढोरे, मनीषाताई ढोरे, कैविशताई नियोजित पत्त्या, ज्या The Buddhist Society of India या चिमूर आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काम करतात, त्यांच्या कलिग आहेत, त्या ओळखत नसतील पण आम्ही ओळखतो त्यांना. संजीवनी सातार्डे मॅडम, आमचे कलिग कोर्टातले ॲडव्होकेट नागदेवते साहेब म्हणून गुरुजीचे संचालन करत आहेत. पांजरेपालच्या ज्या मॅडम आहेत आवळे, त्यांचं नाव मला माहीत नाही, ऋतुजा आणि यांचं ह्याही मॅडम आपल्या नेहमीच्या लबाने भाऊ, आमचे गुरुजी ते भोटे साहेब, सर्व मंचकावर उपस्थित. सर्वात महत्वाचं म्हणजे आपण तुम्ही ऐकून घेता, तुमचा उत्साह जो होता, सर्वजण भाषण माईकवरून रट्टा मारणे चालू झालेला आहे. आता रट्टा मारणेच म्हणा लागेल आणि इतिहासाकडे जावं लागेल. वास्तविक पाहता आपण जास्त इतिहासात जाणार नाही. इतिहास आपापल्या परीने कथन केलेला आहे सर्वांनीच. आपण लेटेस्ट न्यूजकडे जाऊ. सिच्युएशन म्हणजे आजच्या परिस्थितीवर आपण दोन वाक्यात बोलू. तुम्हाला तुमचा वेळ जास्त घेणार नाही आणि तुम्हाला बोरही करणार नाही. या समाजाला आणि या जनतेला, महिला असो की पुरुष असो, आपल्याला जागरूक आणि दक्ष कसं राहावं लागेल आणि आपल्यावर येणारी गुलामगिरी आजच्या स्थितीमध्ये कशी आहे, तुम्ही विचार करा. येणाऱ्या 10 वर्षाच्या काळामध्ये, 15 वर्षाच्या काळामध्ये महान युगपुरुष के जे विचारवंत होते किंवा नेते होते, त्यांचा अपमान झाला होता का? Question mark.
सावित्रीबाई फुलेवर, जिजाबाईवर, शिवाजी महाराजावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर, यांच्यावर सोशल मीडियावर किंवा माईकवर किंवा प्रेसच्या माध्यमातून कोणी अपमान केलेला असं वक्तव्य 15 वर्षाच्या काळामध्ये बदललेलं केलं होतं का? तुम्ही मागे जा. नाही झालं होतं आजपर्यंत. आताच काय होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर असं अपमानजनक आंबेडकर, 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 तो विपर्यास कसा तुम्हाला मनामध्ये? जास्त खोलात काही इतिहासात जायची काही गरज नाही. तुम्ही कुस्तीत म्हणजे जो आपण म्हणतो ना, संकुचित भावनेने जो विचार करतो तसा म्हणा, आंबेडकर आंबेडकर अगर नाम इतनी बार अगर लेते हो, इतनी बार अगर आंबेडकर आंबेडकर नाम लिया तो इतनी बार अगर नाम लेने से तुम अगर भगवान का नाम अगर लेते तो स्वर्ग में जाते. हे कुठे पोटातली गोष्ट पोटात आली. तुम्हाला या वाक्यातून सांगायचं काय जनतेसमोर? म्हणजे कुठेतरी तुमच्या मनात चीड होती बाबासाहेब. आता लेटेस्ट घटना घडलेली शंकरपूरची. लहानच्या मुलाला बाबासाहेबांचा फोटो समजतो, लहानच्या मुलाला शिवाजीचा फोटो जर दाखवला, त्या लहानचा मुलगा आहे तर शिवाजीचा फोटो म्हणते, बाबासाहेबांचा फोटो म्हणते. आणि सोशल मीडिया, इंस्टाग्राम तुम्ही त्या इथं गलिच्छ शब्द असा वापर करता. इतिहास तर सर्व मंडळींनी सांगितलं, मी लेटेस्ट त्याच्यावर चर्चा करत आहे. आपल्या महान पुरुषाचे, विचारवंतांचे अपमान आणि त्यांना अपमानित केलं जाते, हे आपण आपल्या उघड्या डोळ्याने बघत आहोत आणि आपण जयंती साजरी करत आहोत. पण या जयंतीच्या माध्यमातून, विचाराच्या माध्यमातून आपल्याला एकत्र होण्यासाठी आणि त्याला उत्तर देण्यासाठी आपल्या येणाऱ्या पिढीला 19 वर्षाचे असो, 20 वर्षाचे असो, प्रशिक्षित कार्यकर्ते कसे तयार करता येईल याच्यावर आपण विचार केला पाहिजे. आपण रिटर्न प्रश्न कधी करत नाही, कारण आपल्याला इतिहासाचं नॉलेज नसतं. मॅडम म्हणलं, मी रिटर्न प्रश्न करत नाही. साधा आपण प्रश्न केला, भीमा कोरेगावचा प्रश्न झाला होता, संभाजी राजाला मेले, संभाजी राजाला मारला गेलं. पहिला बळी आपण इतिहासामध्ये जर पाहिलं तर संभाजी राजा हा मनुस्मृतीच्या माध्यमातून बळी गेलेला आहे. त्याचे तुकडे घेतले, तुकडे शिवले, कोण शिवले? सिद्धनाथ महाराजांनी शिवले. ते वडी बुद्रुकच्या नदीमध्ये, नदीवर तुकडे ते आपले कपडे धुत असताना त्याचा हात मिळाला, पाय मिळाले, तुकडे मिळाले, ते शिवले, सिद्धनाथ महाराजांनी शिवले. आणि संभाजी राजांना पहिला बळी मनुस्मृतीनुसार गेला. बरं, संभाजी राजा मेला. आजच्या कंडिशनमध्ये सोशल मीडियावर काय का संभाजी राजाला कोण मारला आहे? औरंगजेबाने मारलेला आहे. औरंगजेब मुघल होता, मुघलाचं राज्य होतं. तुम्ही रिटर्न प्रश्न करत नाही, कोणाला विचारत नाही. मला पाणी पाहिजे थोडंसं.
पुरुष थोडंसं पाणी करू. आपण इतर प्रश्न का करत नाही? जर मोगलाचं राज्य, मोगलानं औरंगजेबानं जर संभाजी राजाला मारलं होतं, मारलं असतं, तर मोगलाई आले पाहिजेत ना. मराठ्यांचा राजा मेला, महाराष्ट्रातला मराठ्याचा, विदर्भातला मराठ्याचा राजा मेल्यानंतर मोगलाई आले पाहिजेत, औरंगजेबानं मारलं असेल तर. मग पेशवाई का आली? तुम्ही डोक्याला ताण द्या, खरा इतिहास पहा. मग मोगलाई का आली? कारण का या पांढरपेशवा लोकांनी, त्याला पेशवे म्हणतात, त्यांनी तह केला होता का तुम्ही संभाजी राजाला पकडून द्या. संभाजी राजाला औरंगजेबाच्या माध्यमातून, कारण औरंगजेबाच्या दरबारामध्ये हे गुलामगिरी करत होते.
वारा तुम्ही होऊ शकते, पण तेवढा काही त्या दिवशी काही हे नाही आहे. त्या दिवशी
हे उदाहरण सर्वांनाही माहीत आहे, मला द्यायची काही गरज नाही. पण मी याच्यासाठी देत आहे की आपण इतिहास वाचत असताना सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर, युट्यूब आणि एक्स, त्याला आपण ट्विटरचं नाव एक्स पडलेलं आहे. या सर्व व्हॉट्सअप असो, सर्व युनिव्हर्सिटीमध्ये असो, व्हॉट्सअपवरचं नॉलेज पूर्ण असते असं मी म्हणत नाही आणि पूर्ण खोटंही असते असं काही म्हणत नाही. आपण लेटेस्ट याच्यावर सगळं चर्चा करू, इतिहास आणि सगळं याच्यावर आपण गेलेलोच आहोत. आपण आधुनिकतेवर बोलू, सर्वांनी सांगितलेलं आहे. आपण रिटर्न प्रश्न करत नाही. जर संभाजी राजाचा जर मृत्यू जर त्या औरंगजेबाने केला असेल तर पेशवाई का आली? हा रिटर्न क्वेश्चन करण्यासाठी आपला विद्यार्थी 19 वर्षाचा का 20 वर्षाचा किंवा 30 वर्षापर्यंतचा विद्यार्थी सोशल मीडियावर कधीही रिप्लाय करत नाही आणि कधीही त्याचा रिप्लाय म्हणजे टॅग, हॅशटॅग म्हणून उत्तर देत नाही. म्हणजे आपलं नॉलेज त्यांच्या माध्यमातून कमी पडत आहे की जास्त पडत आहे? आपलं नॉलेज कमी पडत आहे. जर विद्यार्थी जर पुस्तक वाचलेला असेल, अभ्यास केलेला असेल, इतिहासातला जर गाढ जर त्यांना ज्ञान असेल तर तो उत्तर देईल. राहिला विषय आता येणारी गुलामगिरी, मी लेटेस्ट बोलत आहे. 8 दिवसाच्या अगोदर मुख्यमंत्री महोदयांनी जे प्रोनाऊन्सिएशन करतो मॅडम, सर्वांनी न्यूज ऐकलेली असेल, जो कायदा तुम्हाला गुलामगिरीकडे ढकलणार आहे तो कायदा, त्या कायद्याचं नावच आहे जन सुरक्षा अधिनियम. आता आपल्याला असं वाटतं की जन सुरक्षा अधिनियम हा कायदा किती सुंदर असेल किंवा आपल्या हिताचा असेल, कारण त्याला जनसुरक्षा शब्द आला ना, तर that is a considered by of the vertical as the meaning is the, आपण त्याला म्हणतो ना, लालची भाषेने दाखवलेला हा वर्ड आहे. जनसुरक्षा अधिनियम तुमच्या कायद्यासाठी, तुमच्या हितासाठी जनसुरक्षा. पण या कायदा जर आला आणि कायदा जर पास झाला, मला वाटतं 19 तारखेला कोणत्या तरी पक्षानं या जनतेनं अनाऊन्स केलं का आपल्याला आंदोलन करायचं आहे, का कायदाच पास होऊ द्यायचा नाही. आणि जन सुरक्षा अधिनियम 2025 हा जर कायदा पास झाला तर त्यातले कंटेंट्स काय?
आपण इथं बसत आहोत आणि तुमच्यावर जर अन्याय होत आहे, मजूर असो, एखादी उमेदची फॅक्टरी असो किंवा इथं एखादी कंपनी असो, तुमच्यावर जर अन्याय झाला तर पाच लोक तुम्ही आंदोलन करू शकणार नाही, त्या सरकारला जबाब विचारू शकणार नाही, तुम्ही सरकारला प्रश्न करू शकणार नाही. आणि पाच पेक्षा, सात पेक्षा जास्त जर तुम्ही लोक जमा झाले तर ते 168चा कायदा लावून, कलम लावून तुम्हाला अंदर टाकतील. त्याच्या पेसा असो किंवा बाकीचे कोणतेही कायदे असो, जे राष्ट्रद्रोहाचे आता नवीन कायदे आलेले आहेत, 167 आणि 53 वगैरे नवीन बीएनएसच्या माध्यमातून, भारतीय न्याय सुरक्षेच्या माध्यमातून ह्या ज्या कलमा आलेल्या आहेत, तुमच्या मनगटावर बसल्याशिवाय राहणार नाही. यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावा. आणि हा जन सुरक्षा अधिनियम कायदा आहे, हा कायदा पाच पेक्षा जास्त लोक, सात पेक्षा, 7, 8, 9, 10 हे जर एका जागी जमा झाले असतील तर त्याला म्हणतात पब्लिक न्यूसन्स. आणि पब्लिक न्यूसन्स होऊ देणार नाही. तुमचा आंदोलनाचा अधिकारच खतम करून टाकणार आहे या कायद्यानं. तुम्ही दिमाग माइंडमध्ये सेटअप करा. तुमच्या आंदोलनाचा जर अधिकार जर खतम केला तर तुमच्याकडे राहिलं का? काहीच नाही. तुमच्यावर अन्याय होत आहे, कंपनी मालक तो रोजी केला तर रोजी जर त्याला भेटत नाही, 20 रुपये ठरवलं आणि तो जर 15 रुपये देत असेल तर हा प्रश्न विचारते अधिकार तुमचा गेला ना. मग हा प्रश्न विचाराचा अधिकार गेल्यानंतर तुमच्याकडे काही राहत नाही. म्हणून हा कायदा आला नाही पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? इथपासूनच जागृती करावं लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल. आणि रस्त्यावर उतरून हा कायदा आलाच नाही पाहिजे. आंदोलन तुम्ही माहीत करून घ्या, आता नोटीस मिळून जाईल कोणत्या तारखेला आंदोलन होणार आहे ते. आता मला नेमकी माहीत नाही तारीख, पण त्या तारखेला आपल्याला सर्वांनी सहकार्य करावं लागेल का हा कायदा येऊ देणार नाही. तुम्ही त्रासले असाल, नाही तर बोलण्यासाठी खूप आहे. तसाही मी नियोजित पाहुणा नाही आहे, म्हणजे वक्ता नाही, पाहुणा तर आहे, पाहुणा गाव माझाच आहे, नेहमीच येतो, वक्ता नाही आहे. आपण आताच आंदोलन केलं होतं, आजच्याच सगळं आपण आजच्याच परिस्थिती बोलू त्या सगळ्या जाऊन. 1949 मध्ये ट्रस्टी ऍक्ट आहे, काय महाविहार, बौद्धगया महाविहार, त्या कायदा खतम करा. एक आपण त्या पॅम्पलेटवर लिहिलं होतं, head of title of the, जेव्हा आपण आंदोलन केलं होतं आता चेंबूरला. या कायद्याचा आता ॲट्रॉसिटी नितीश कुमारवर दाखल झालेली आहे. खोब्रागडे नावाचे सर आहेत, त्यांनी FIR दाखल केली आणि ते पण विश्वस्त मंडळाचे ब्राह्मणांचं, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल केली. आजच्या कंडिशनमध्ये तो कायदा 49चा जेव्हा भारतीय संविधान लागू झालं, भारतीय संविधान लागू झाल्यानंतर तो कायदा खतम झाला सर. मग त्या कायद्याचा अर्थ राहिला का?
जेव्हा त्याच्या अगोदर भारतीय संविधान लागू व्हायच्या अगोदरचा तो कायदा असेल तर भारतीय संविधान लागू झाल्यानंतर त्या कायद्याचा मतलबच नाही राहिला. हे लेटेस्ट आर्ग्युमेंट केल्यामुळे त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली ना, आता त्यांना नोटीस वर्ध्याच्या डीजे कोर्टातून जातील. म्हणजे कायद्याचं किती महत्व आहे आणि कायदा हा किती प्रबळ आहे आणि कायदा हा आपल्याला जर समजत असेल तर इतरांनाही सांगितला पाहिजे, याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. आपण महाविहार बौद्ध ते मुक्त झालं पाहिजे, त्यासाठी आपण आंदोलन केलं होतं. आपल्यापर्यंत जे काही आपण निधी वगैरे पुरवली आणि पुढेही करणार आहोत. आता हा रेफरन्स सेशन कोर्टात, सेशन कोर्टाचा रेफरन्स हायकोर्टात, हायकोर्टाचा रेफरन्स सुप्रीम कोर्टात, म्हणजे तो कायदा रद्द करा किंवा नको करा, Constitution is the implement, Constitution implement in the public domain मध्ये आहे. तर ज्या कायद्याचं काही महत्व नाही, तर हाच रेफरन्स, हाच केसला घेऊन आता हायकोर्टातही आणि सुप्रीम कोर्टातही बौद्ध गयातील बौद्ध विहार हे मुक्तीसाठी केस टाकणं अतिशय गरजेचं आहे. केस आताच पडणार. आता बाळासाहेब आंबेडकर आंदोलन करून कालच लेटेस्ट न्यूज वाचलेली आहे. कोणी करो, any have any condition, पण बौद्धांचा विषय म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय, बरोबर आहे मॅडम? कारण हे महाबोधी बौद्ध विहार हे मुक्त झालं पाहिजे, त्यासाठी आपण काही कारण असो ना, खारीचा वाटा असो, काही असो, आपल्याला सहकार्य करणं अतिशय गरजेचं आहे. पुन्हा एक आताच लेटेस्ट जे आमचे कराळे गुरुजी वर्धेतले, ते नेहमी पोटतिडकीने सांगत असतात, मी कुणावर आरोप प्रत्यारोप करत नाही, कोणाला वाईट वाटेल तर वाटू देऊ नका. एक माजी खासदार माणूस आताच लेटेस्ट राहिलेला, मी फरक सांगत आहे, तुम्ही समजा त्या विचाराचा कसा फरक आहे. माजी खासदार माणूस जर राम मंदिरामध्ये जात असताना गाभाऱ्यात जाण्यासाठी त्याला जानवं टाकलेले असेल किंवा तुम्हाला शेंडी असेल तर तू रामाचं दर्शन घेण्यासाठी गाभाऱ्याच्या मंदिरात जाऊ शकतोस, अन्यथा जाऊ शकत नाही. एक माजी खासदार आणि खासदार राहिलेल्या माणसाला जर प्रवेश मिळत नसेल तर तेली समाजचा माणूस आणि त्याला जर तो ब्राह्मण, तो शूद्र असं म्हणत असेल तर तुमची आमची का कमाल आहे? म्हणून येणाऱ्या काळामध्ये आणि आता तुम्ही कसं वागलं पाहिजे ठरवा. आणि मग टिळकांनी म्हणलेलं होतं ना, टिळकांनी डायरेक्टच कसं म्हणलं होतं का तेली, माळी, कोळी, सोळी, कुणबी आणि मारवाड हे तर तुम्ही संसदेमध्ये जाऊन काय नांगरा हाकलणार होता का? हे वाक्य टिळकाने म्हणलं होतं, तर ते वाक्य आता जर फिट होत असेल, जे 75 वर्ष संविधान लागू झाल्यानंतर, तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मनुस्मृती पाहिजे का संविधान पाहिजे हे तुम्ही ठरवलं पाहिजे आणि येणाऱ्या सिस्टमशी लढलं पाहिजे. आणि येणाऱ्या सिस्टमशी लढल्यानंतर तुम्ही आपापले असे नेते चुनले पाहिजेत का जे सर्वांच्या हिताची गोष्ट करतील, केवळ एकाच्या हिताची गोष्ट करणार नाही. आणि एकाच्या हिताची गोष्ट करणार असो ते मॅनिपुलेट होणारे नेते तुम्ही चुना नको आणि असे प्रबळ आणि सक्षम नेते चुना. या प्रसंगी मला तुम्ही संधी दिल्याबद्दल, आयोजकांनी संधी दिली, आमचे पुतण्या साहेब संचालकांनी, त्यांना सर्वांचा मी आभार मानतो आणि मला दोन शब्द सांगण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचा मी जय भीम करतो आणि जय भीम करून माझे मनोगत समाप्त करतो.
आणि 134व्या जयंतीच्या मी तुम्हाला सर्वांना आपल्या शुभेच्छा देतो. सर्वांना जय भीम.